गॅस सिलेंडरच्या प्रचंड स्फोटाने महागाव तालुक्यातील वाडी वाकोडी ही गावे हादरली. गॅस सिलेंडरच्या स्फोटानंतर वाडी येथील मारुती भडंगे यांच्या घराला मोठी आग लागली. यात घराची राखरांगोळी झाली. लग्न सोहळ्यासाठी घरातील सर्व मंडळी बाहेरगावी गेली असल्याने या दुर्घटनेत सुदैवाने जीवितहानी मात्र टळली. ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या आदिवासी बहुलवाडी या गावात मारुती भडंगे यांच्या घरात गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याचे निदर्शनास आले. सिलेंडरच्या स्फोटानंतर घराला आगीने वेढले. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केले. यात मारुती भडंगे यांचे घर जळून भस्मसात झाले. आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी पुसद येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. गावकऱ्यांनी मिळेल त्या साधनांनी आग विझविण्याचे प्रयत्न केले. अग्निशमन दलाचा बंब पोहोचेपर्यंत घरातील सर्व वस्तू, संसार उपयोगी साहित्य, घरातील अन्नधान्य, कापड आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. घराबाहेर ठेवलेली मोटरसायकल सुद्धा आगीत भस्मसात झाली. या आगीच्या घटनेत गरीब कुटुंबाचे 5 लाखांच्या वर नुकसान झाले. आगीच्या घटनेची माहिती मिळताच तहसील आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. प्रशासनाने घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास करण्यात येत आहे.